भरपूर जणांच्या कमेंट होत्या, डी एम होते, मॅडम तुम्ही जी वांग्याची क्रीम वांगेसाठी क्रीम यूज केली तर त्या क्रीमचं नाव सांगा आणि ती कुठून ऑर्डर करायची, कशी ऑर्डर करायची ते पण सांगा. ह्या दोन क्रीम आहेत, व्हाईटनिंग क्रीम आणि ब्युटी क्रीम, या दोन्हीचा कॉम्बो आहे. रोज रोज कोणती भाजी करायची, कशी भाजी करायची आणि काय खायचं, प्रत्येकांना हेच हेच महिलांचा प्रत्येकीचा हाच प्रश्न असतो. तर कधी जर कंटाळा आला आणि खायला थोडं चटपटीत खावं वाटलं तर मी काय बनवते, झटपट बनवते आणि पटपट खातो. तर हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज भरपूर साऱ्या तुमच्या डी एम आणि कमेंट होत्या, मॅडम तुम्ही वांगेसाठी कोणती क्रीम वापरली, तर माझ्या चेहऱ्यावर भरपूर अशी वांग होती तर ती कशाने गेली, तर ती गेली व्हाईटनिंग क्रीम. ही आयुर्वेदिक आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट वगैरे चेहऱ्यावर तुमच्या होणार नाही. आणि फक्त रोज संध्याकाळी झोपताना स्वच्छ चेहरा धुवून कोमट पाण्याने चेहरा धुवायचा आणि ही क्रीम लावायची. तुमची म्हणजे वांग एक महिन्याच्या आत पूर्णपणे जातो. आणि ह्याचा रिझल्ट मला आला, माझ्या वहिनीला आला आणि माझ्या भरपूर मैत्रिणीला पण आला, तर त्याच्यामुळं मी तुम्हाला हे सांगते. आणि त्याच्यासोबत ही आहे ब्युटी क्रीम, ही डेला लावायची आणि ही नाईटला लावायची. आणि यामुळे म्हणजे तुमचं जेही डलनेसपणा, तर त्वचा फेर पण होती आणि त्वचाला जी सुरकु म्हणतात ना जे, आणि त्याच्यानंतर यासाठी हे पिगमेंटेशन आणि डोळ्याभोवतीचं काळं I circle तर ते पण जाते. तर खूप चांगली क्रीम आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मी त्यांची लिंक खाली मोबाईल नंबर देते पूजा गाडेकर यांचा, त्यांना कॉल करा, मॅसेज करा आणि क्रीम ही ऑर्डर करू शकता. आणि आत्ता मी काय बनवणार आहे खाण्यासाठी, तर आजचा ब्लॉग खूप विशेष होणार आहे. खमंग मस्तपैकी घरच्या घरी आणि रोज रोज कोणती भाजी करायची, कशी भाजी करायची आणि काय खायचं, प्रत्येकांना हेच हेच महिलांचा प्रत्येकीचा हाच प्रश्न असतो. तर कधी जर कंटाळा आला आणि खायला थोडं चटपटीत खावं वाटलं तर मी काय बनवते, झटपट बनवते आणि पटपट खातो. तर त्यासाठी ब्लॉग हा कंटिन्यू पाहत राहा. तोंडाला पाणी सुटेल असं मस्तपैकी पहा, धिरडं पिठलं असं म्हणतो आम्ही याला. आणि हे कसं बनवायचं यासाठी मी एक वाट म्हणजे दोन वाट्या कढीपीठ घेतलं, म्हणजे चना डाळीचं पीठ. आणि चना डाळीच्या पीठमध्ये चवीनुसार मीठ, चटणी म्हणजेच तिखट आणि हळदी, त्याच्यात कांदा, कोथिंबीर, लसूण आणि जिरे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्या म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर ओवा टाकायचा आणि मस्त ते एकजीव करून घ्यायचं चम्मचनी पूर्ण. आणि त्याच्यानंतर हे म्हणजे बरं तुमच्याला जसं तिखट आवडतं त्यानुसार तिखट टाका, कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं. आणि थोडं थोडं पाणी करून ते पूर्ण एकजीव करायचं, जसे की आपण भजे करण्यासाठी कसं पीठ करतो तयार त्याप्रमाणे करायचं. यामध्ये ऑप्शनल कोणी रवा पण टाकू शकतं, नाहीतर ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ ते पण थोडंसं म्हणजे दोन दोन चम्मच जरी टाकलं तरी पण चवीला अजून छान लागतंय. पण मी आज कोणतंच पीठ टाकलं नाही, फक्त चणा डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि एकच नंबर होतात. आणि हे आर्या शौर्याला पण आवडते, साहेबांना पण आवडते आणि विशेष मला पण जास्त आवडते. तर त्यासाठी आता संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा काय करायचा, रोज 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 तेच तेच, तर आज त्यामुळं मस्तपैकी म्हटलं की आपल्या घरचे घरी आणि लेकरांना आवडणारं आणि आपल्याला पण आवडणारं असं छानपैकी चणा डाळीच्या पिठाचे धिरडे पिठले करायचं. आणि हे पोळीसोबत पण खाऊ शकता आणि तसं पण खाऊ शकतो. तर बऱ्याचशा जणींना येत पण असेल, करत पण असेल. हे पीठ आपण दहा मिनटं तसंच झाकून ठेवायचं आणि दहा मिनटाच्या नंतर मस्त तुम्ही डोशाचा तवा घेऊ शकता किंवा आपला साधा तवा पण घेऊ शकता. तर तर ती आपण तयार घेऊन म्हणजे करून लगेचच मस्त बघा हे कसं धिरडं पिठलं तयार झालं टाकायचं. आणि असं छान पातळ, जेवढं पातळ होईल तेवढं चवीला पण छान लागतं आणि खायला पण असं ते करतानीच तोंडाला पाणी सुटत होतं. आणि तुम्हाला पाहून जर वाटत असेल तर नक्की करून पहा, काही जास्त याला मेहनत पण नाही आणि घरच्या घरी लेकरांना आणि लेकराला जर एकदा आवडलं तर तुम्हाला सकाळी सकाळी टिफिनला लेकराच्या बनवून पण देऊ शकता. आणि हे गरम गरम खायला मजा जी आहे ती थंड नाही. तर लेकरांना जेव्हा स्कूलमधून वगैरे लेकरं येतात तर तेव्हा बरेचसे जण काय खाऊ, मॅगी करून दे किंवा खिचडी करून दे किंवा पोहे करून दे, तर काहीतरी असं पौष्टिक पण दिलं म्हणजे यामध्ये तुम्ही ऑप्शनल मेथीची भाजी, पालकाची भाजी असं पण टाकू शकता. म्हणजे पूर्ण लेकरांना त्याचा म्हणजे खायला पण होतं आणि पौष्टिक अन्न पण त्याच्या पोटामध्ये जातं.
तर नेहमीच मी असं काहीतरी झटपटीत बनवत असते, कारण की लेकरांना तेच तेच पोळी भाजी नेहमी नेहमी खाऊन कंटाळा येतो आणि आपल्याला पण काहीतरी चवीला वेगळं आणि प्रत्येक वेळेस बाहेरचं बाहेरचं खाणं पण चांगलं नसतं. जेवढं तुम्ही घरी तुमच्या मुलांना मुलीला करून देताल तेवढं कधीही चांगलं, कारण की बाहेर आपण पैसे देऊन पण म्हणजे ते कसं बनवतात काय बनवतात ते आपल्याला माहीत असतं का? आणि आपण आपलं किती स्वच्छ म्हणजे प्रत्येक आयटम म्हणजे तवा नीट घासतो आणि घरातले प्रत्येक आपण तीनदा तीनदा धुवून घेतो, हे आपल्याला माहिती आहे का हॉटेलमध्ये कसं करतात काय नाही. पण तरी पण आपल्याला हॉटेलमधलं थोडंसं निवांतपणा किंवा काही जर असेल कार्यक्रम वगैरे तर जावं वाटतं हॉटेलला. पण रोज रोज पण हॉटेलचं खाणं चांगलं नसतं, शरीरासाठी नसतं, खिशाला पण नवऱ्याच्या परवडत नाही आणि आपल्याला पचत पण नाही. असं म्हणून घरचे घरी मस्त मस्त छान छान आयटम शिकत जा. आणि कोणाला जर यामध्ये वेगळं काही येत असेल तर मला पण नक्की कमेंटमध्ये सजेस्ट करत जा आणि तुमच्या कमेंट सर्व आम्ही वाचतो बरं. आणि त्याचा रिप्लाय जरी मी दिला नाही तर नक्की त्या कमेंट वाचून एखाद दिवशी कसं सर्वांच्या कमेंटचा रिप्लाय नक्की करेल आणि त्यामध्ये तुम्ही पण येऊ शकता. आणि भरपूर जणं विचारतात तुम्ही कुठे राहता कुठे राहता, तर आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये सेलू या गावात राहतो. आणि तुम्ही कुठं राहतात ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या गावून आमचे ब्लॉग बघता आणि तुम्हाला आमची जोडी कशी वाटती आणि हे धिरडं पिठलं आता साहेबाला कसं वाटतंय, साहेबाला आवडतं का नाही आणि आर्या शौर्याला पण आवडतं का नाही ते पाहण्यासाठी बघा. आता हे साहेबांना ताट मस्त वाढलेलं आहे मी, तर त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि पोळी पण घेतली, कारण की हे पोळीसोबत पण खाऊ शकतात आणि तसं पण खाऊ शकतात, म्हणजे ऑप्शनल असतं, आपल्याला जसं खायचं तसं म्हणतात. तर हे पहा मस्त छान असं साहेबांसाठी ताट वाढलेलं आहे आणि आता हे साहेबांना देणार आपण. पाहू साहेब स्तुती करतात का आवडत नाही म्हणतात, काहीतरी म्हणतीलच ना. आणि विशेष तुम्हाला सर्वांना माझ्यापेक्षा साहेबांना पाहायला जास्त आवडतं. तर घरातले कामं कसे असतात, एक हे घेतलं की ते राहतं, ते घेतलं की, तर त्यात आर्या म्हणती मम्मा सॉस टाक म्हणे, सॉसनी तर खूप छान यम्मी यम्मी लागायले, कारण की जसंही मी करत होते तसं आर्या शौर्याने दोघींनी पण खाल्ले गरम गरम. आणि त्याच्यानंतर तिसरा नंबर हा साहेबांचा. साहेब म्हणे ओके आणा म्हणे, तर त्यांच्यासाठी ते बेडरूममध्येच होते, तर मग तिकडे घेऊन जात होते, तर म्हणे थांब मी यायलो हॉलमध्ये, परत वापस यायलो म्हटल्याच्या नंतर काय. आणि भरपूर जणांनी जर घर पाहिलं नसेल तर आपल्या इंस्टाग्रामवर घराचा मी मिनी ब्लॉग टाकणार आहे छोटासा, तर त्याच्यामध्ये तुम्ही आपलं पूर्ण घर पाहू शकता.
आणि नवऱ्याची स्तुती ऐकण्यासाठी आतुरता असती प्रत्येकीची, म्हणजे घरात करतंयच कशासाठी, आणि थोडीफार स्तुती केली तर महिलांना पण आवडतंय. बघा आर्याचं खाणं चालू आहे आणि इकडं साहेबांना पण फक्त आता वाट बघायला कधी म्हणते छान झालं. आणि हे रात्रीला केलेलं बरं मी, कारण की ड्युटी वगैरे करून आल्याच्यानंतर कसं काय करावं काय करावं नेहमीच होतं आहे. आणि लेकरांना आणि यांना हसायला तर म्हणायचं खाऊ तर दे अगोदरच. आणि अशा पद्धतीने साहेबांना पण आवडलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवा आणि तुमच्या घरच्यांना लहान मुलांना खाऊ घाला. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.